खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
B pharmacy विद्यार्थ्यांसाठी जीपॅट, नायपर आणि इतर औषध विज्ञानातील स्पर्धा परीक्षांची तयारी, पुनरावलोकन आणि प्रोत्साहन या विषयावर मार्गदर्शन मिळावे या उद्देशाने आदर्श कॉलेज ऑफ फार्मसी व फंडामेंटल फार्मसीमध्ये सामंजस्य करार करण्यात आला. विद्यार्थ्यांना जीपॅट, नायपर आणि इतर इतर औषध विज्ञान स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेल्या तयारीची योजना, प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, महत्त्वाचे विषय आणि पुनरावलोकन तंत्रे याबाबत सखोल मार्गदर्शन केले. त्यांनी प्रत्येक विषयावर कोणते महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवणे आवश्यक आहे, कोणत्या टॉपिकवर अधिक लक्ष केंद्रित करावे आणि वेळेचे व्यवस्थापन कसे करावे या उदात्त हेतूने हा सामंजस्य करार करण्यात आला. या करारप्रसंगी प्राचार्य डॉक्टर निरंजन महाजन व फंडामेंटल फार्मसीचे सचिन जाधव यांनी सह्या केल्या. यासाठी प्राध्यापक विजय मेटकरी यांनी विशेष परिश्रम घेतले.